मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय अविनाश भाऊ केसरी, वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक विक्रम आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, या मैदानात आपण पाहिलंच की चिमणी आणि चिक्या या गाडीला तुफान स्पीड लागले, सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्याचबरोबर मित्रांनो, सर्जा आणि कॉकटेलच्या गाडीला सुद्धा तुफान स्पीड लागले, सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. पण मित्रांनो, या दोन्ही गाड्यांपेक्षा अशी एक गाडी धावली ज्या गाडीला सर्वात जास्त स्पीड लागले असं विक्रम केला आहे, ती म्हणजे गजा 4x4 आणि त्याच्यासोबत होता स्वराज. या गाडी मित्रांनो फक्त आणि फक्त 21.30 सेकंदात सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, या गाडीला गटाला तर तुफान स्पीड लागले. तुमचं वैयक्तिक मत काय आहे? या गाडीला असंच सेमीला सुद्धा स्पीड लागेल का? गुलास पात्र होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. एक नंबर मानकरी कोण होतील, गजा 4x4 आणि स्वराज की दुसरी कोणती गाडी, हे कमेंट करून नक्कीच सांगा. गजाला आणि स्वराजला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला पण भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.